वीरेंद्र जी तुम्हें मध्य सेंटर ट्रेन हलो अंतरवादी हेलो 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 नरेन्द्र जी सेंटर ट्रेन लेंको ना पूरे आज थोड़ा सेंटर लगे तुम्ही पहिला बोलताय काना साहेब कुठे पाटील आता शिष्टमंडळ आलं होतं मुंबईतल्या समन्वयक बैठक झालेली आहे आंदोलन जे होणार आहे उद्धो होणार आहे काय ठरलंय आता आमचं पूर्तता हे ठरलेलं आहे की पहिलं आम्ही या ठिकाणावरून जाऊन जी टीम आलेली आहे आमची त्याच्यासोबत ग्राउंड ची पाणी करणार आहोत आता आम्ही आता आमच्या या ठिकाणी सगळ्या ज्या मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मिटिंग झाली त्या एक एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असो आणि त्या स्वागत करण्याचं ठरले ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आजाद मैदान आजाद मैदान या ठिकाणी प्रथम प्रथम आजाद मैदान या ठिकाणी करायला चाललोय ते ग्राउंड बघायला चाललोय आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही तुमचा कार्यक्रम ठरवू मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही मराठे कोट्याने येणार कोट्याने येणार मराठे या वेळेला नाही सोय ऑलरेडी अठ्ठाणव आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत कालीन झालेलीच होती आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे हो सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे तो डाटा आमच्याकडे आहे आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या त्या जबाबदारी सगळ्यांकडे राहणार आहेत त्यामुळे आमची पुढे गल्लत होईल असं काही नाहीये आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता आणि तेही कमी वेळेमध्ये तुम्ही ज्या मागणी त्या आता बेसिकली मी तुम्हाला हे सांगतोय की आम्ही मोर्चा मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे आहे ते आमचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे ते सगळं करू आम्ही कारण त्यामध्ये आम्हाला कोणताही आता प्रॉब्लेम येणार नाही कारण आमच्याकडे ऑलरेडी आमची ती प्रॅक्टिस झालेली आहे ती चालेल झालेली आहे लाखो लोकांना अठ्ठावन्न मोर्चे आम्ही हँडल केलेले आहेत तर अठ्ठावन्न मूर्त्याचा एकत्रित हा मोर्चा असं समजून आम्ही त्यापूर्वी लावू तुम्ही ज्या आझाद मैदानाची पाहणी करायला जात कर आहे त्या मैदानाचणी तेही आमचेच आहेत या ठिकाणी काय जातीवाद वगैरे करण्याचा ओबीसी वगैरे आपण बोलणार नाही आम्ही जातीवाद कधी करत नाही आणि करणारही नाही कारण तेही आमचे अठरा पकड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलंय तसंच आम्ही मराठा समाज आत्ता जाती जमातीला घेऊनच गावामध्ये राहतो आणतो एकत्रपणे तेही आहे ते बघू आम्ही काय करायचं ते त्यावेळेला आम्ही ठरवू त्यांनी जरी दिलं तरी त्यांच्यावरून आम्ही वाद करणार नाही आमचे मनोज दादा जरा की त्यावेळेला काही निर्णय घ्यायचा तो येतील आणि आम्हाला कार्यकर्त्यांना देखील आदेश होतील त्या पद्धती आम्ही पुढे जाऊ काय नेमकं नियोजन आज संपूर्ण टीम जी ते आलेली आहे आणि आता सर्व मैदानांची आपण पाणी करणार आहोत पाणी केल्यानंतर ते मैदान योग्य वाटेल ते मैदान ते मतदारांशी चर्चा करतील आणि ते लगेच एक दोन दिवसामध्ये मयामध्ये जाहीर करण्यात येईल त्याच्यानंतर नियोजनाच्या संदर्भामध्ये संदर्भामध्ये सर्व वेगवेगळ्या टीम तयार करून प्रत्येकाला काम पाठवून दिलं नाही नाही मनो दादा जरा पाटलं मुंबईमध्ये आगमन तर होणारच मग एकतर ते त्यांच्या उपोषणासाठी असेल नाहीतर मग विजयी सभेचं रूपांतर तिच्यामध्ये झालेलं पण मुंबईमध्ये त्यांचं स्वागत जगी होणार आयतर आम्ही एकतर मनोजाजाला उपोषण करण्याची वेळ येऊन नये राज्य सरकारने त्याच्या अगोदर दिलं तर विजय सभा ज्या मुंबईमध्ये झाली गुन्हे तर राज्य सरकारने सर्वांवरती टाकलेले होते आमच्यावरती देखील गुन्हे आहेत तिथे सर्व आंदोलनाचे गुन्हे बरेच लोकांच्या अंगावरती आज देखील आहेत त्यामुळे त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सामाजिक गुन्हे आहेत त्यांच्यावरती कुठले काय बाकीच्या कुठले वेगळे गुन्हे नाही आहेत त्यामुळे त्याबद्दल आम्ही काही नरेंद्र पवार मुंबई मराठा समाज का काम करता हूँ मराठा समाज के आंदोलन के लिए मधुना पार्टी अपना अंतरवाली सराठी जालना से मुंबई तक पैदल निकल के आ रहे हैं उनके इस जो आंदोलन में हम सारे जन सहभागी होंगे मुंबई में आके उन्होंने अनशन का अमरण अनशन का जो ऐलान किया है उसके लिए लाखों मराठा समाज यहाँ के बांधो मुंबई के ये उनके साथ में रहेंगे मधुदादा के साथ में करोड़ों लोग मराठा समाज के लोग मुंबई में आ रहे हैं और इन सारे लोगों के आने के बाद यहाँ पे मुंबई में एक बड़ा किस तरह से कार्यक्रम आयोजन करना है कौन तो से ग्राउंड से करना है नियोजन के लिए आज की बैठक है शिवाजी मंदिर अपना शिवाजी पार्क है जो कि छत्रपति शिवाजी पार्क पार्को कहा जाता है उसको पहले हम देखेंगे वहां से हम लोग आजाद मैदान जाएंगे और फिर वहां से हम लोग बीजेपी सारे को देख के और तो इसकी जो टीम आई हुई है साथ में आगड़ी, आगड़ी का हम लोग खेलते ही है क्योंकि मराठा तो समाज अभी भी संख्या का जो भी मराठा समाज है आपके समाज के लिए लड़ रहे हैं सारे लोग है जान देने वाले लोग तो लो है वो लोग सारे यहाँ पे आ रहे हैं तो इसमें संख्या कितने का जरूरत है संख्या आप लोग लिए हमारा काम है कि जाने वाले लोगों का कम से कम पानी की तैयार आम लोग कर पाए है उसमें बैठने तो तो की तैयारी कर

ओबीसी का मरांडा समाज अभी कोई अलग नहीं रहा है चौपन लाख अगर जो उनकी है मराठा समाज महाराष्ट्र में वो सारे ओबीसी में और नहीं अभी ओबीसी के नेता रहेंगे इतना बड़ा समुदाय उनके साथ में बाकी का भी जो ओबीसी समाज है वो भी मनोजी सभी समाज सभाओं को मुख्य रहता है और उन्हीं को अपना नेता मानते हैं जो कुछ राजकीय नेता लोग है जो अपना राजकीय करने के लिए अपने आप को ओबीसी का नेता कहते हैं एक बार उनको जाके फिर से जनता से पूछना चाहिए अगर उनमें से नेता चुनना है तो किसको चुनेंगे मनोज दादा दरागे को चुनेंगे या उनको चुनेंगे तो उनको ही उनका उत्तर मिल जाए प्रशासन ने हमको हर समय हम लोग यहाँ नहीं देने का सवाल ही नहीं उठता है तो हम लोग को परमिशन नहीं मिलेगी परमिशन तो हमको मिलेगी और ये मुंबई इस इस तो है इसके लिए पचास मराठा समाज के मान के लिए ये है महाराष्ट्र को एकजुट करने के लिए तो मुंबई में कुछ भी करना है इसके लिए परमिशन जरूरी है पर हमको नहीं लगता कि इस तरह से कोई बैठक आ जाए